माझी प्रिय आजी खूपच गुणाची. डोळ्याने कमी दिसायचं आणि ऐकायलाही कमीच यायचं, तरीसुद्धा घरी आलेल्या पाहुण्यांची आपुलकीने चौकशी करायची, तुम्ही कशा आहात, बरे आहात का, वगैरे वगैरे. आणि आम्हाला तर नेहमीच मायेने गोंजारायची. वय वर्षे 104, तरीसुद्धा या वयात ती स्वतःची साडी स्वतःच्या हाताने धुवायची. जिना चढून ती वरती यायची, साडी वाळत घालायची आणि बरेच कामं ती करायची. एवढ्या वयापर्यंत आमची आजी खूप ठणठणीत होती. त्यामुळे आम्ही आजीचा वाढदिवस करण्याचं ठरवलं आणि आम्ही सर्व नातवंडांनी मिळून आजीचा वाढदिवस खूपच थाटामाटात साजरा केला. आजीच्या वाढदिवसाचे मोठे ब्लॉग मी अपलोड केलेले आहेत. आजीचा वाढदिवस आम्ही मोठ्या आनंदाने साजरा केला आणि त्याच आनंदाला नजर लागल्यासारखं झालं आणि आमची आजी अचानक आम्हाला सोडून गेली. 3 मे 2025 रोजी आजीने या जगाचा निरोप घेतला. शेवटपर्यंत आजीने कोणाला कोणत्याही प्रकारचा त्रास दिला नाही. आजी शरीराने आम्हाला सोडून गेलेली असेल, पण तरीसुद्धा पिढ्यानपिढ्या ती सदैव आमच्या आठवणीत राहील.